नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, AACCCच्या माध्यमातून कॅप राऊंड 2 साठी चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण झालेली होती आणि आज 26 सप्टेंबर रोजी या कॅप राऊंड 2ची सिलेक्शन लिस्ट येणं आपल्याला अपेक्षित होती. त्याप्रमाणे सिलेक्शन लिस्ट आपल्याला उपलब्ध झालेली आहे. फायनल रिझल्ट हा आपल्याला AACCCच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध राहील. आता या ॲडमिशन प्रक्रियेच्या संदर्भाने विद्यार्थी व पालकांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, त्या नेमक्या काय आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ऑलरेडी आपल्याला AACCCच्या ऑफिशियल पोर्टलवर राऊंड 2च्या रिपोर्टिंग संदर्भाने एक डिटेल नोटीस प्राप्त आहे. ती नोटीस नेमकी काय आहे ती थोडक्यात आपण या ठिकाणी पाहूया. The final result of round 2 of AACCC UG counselling 2024 has been uploaded on the AACCC UG portal. Before proceeding for admission, candidates are instructed to download the provisional allotment letter from the AACCC UG portal. Further, it is requested to strictly adhere to the counseling schedule and as mentioned below. थोडक्यात याचा अर्थ असा आहे की सेकंड राऊंडचा फायनल रिझल्ट पब्लिश झालेला आहे. प्रोव्हिजनल अलॉटमेंट लेटर आपल्याला ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे आणि या राऊंडच्या संदर्भाने ज्या गाईडलाईन दिलेलं आहे, शेड्यूल दिलेलं आहे, ते आपल्याला स्ट्रिक्टली फॉलो करायचं आहे. आता ते काय आहे तर ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. Physical reporting schedule to join the allotted college institute 11 AM of 27 September to 5 PM 3 October. एकूण 7 दिवस या ठिकाणी आपल्याला ॲडमिशनसाठी मिळालेले आहेत. उद्या 11 वाजेपासून आपल्याला रिपोर्टिंग करता येईल. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रुल्स फॉर राऊंड 2. पहिला नियम काय आहे? If allotted, upgraded. आता अलॉटेड असेल, candidate wish to join the round 2 allotted institute, काय इन्स्ट्रक्शन आहे? Join the allotted institute as per the reporting schedule, म्हणजे 3/10 पूर्वी ॲडमिशन घेणं अपेक्षित आहे. Candidate wish to join the round 2 allotted institute and want upgraded their seat during round 3. तर जर तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळाले, तिथून रिपोर्टिंग करा. आणि जर तुम्हाला अपग्रेड करायचं आहे, join the allotted institute and submit willingness for the upgradation at the time of reporting to round 2 allotted institute. Round 2 ला रिपोर्टिंग करा, ॲडमिशन घ्या आणि विलिंगनेस लेटर भरून द्या तुम्हाला थर्ड राऊंडला जायचं असेल तर. त्यानंतर candidate whose seat have been upgraded from round 1 to round 2 and wish to join the upgraded seat. ज्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं, त्यांनी विलिंगनेस लेटर दिलं होतं, राऊंड 2 मध्ये चॉईस फिलिंग केली आणि आता त्याचं कॉलेज अपग्रेड झालंय, तर त्याला काय करायचंय? Get an online generated relieving letter from the round 1 join institute.
and report to the round 2 allotted institute with original documents as per the reporting schedule. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडमध्ये ऍडमिशन मिळालेलं होतं, त्यांनी रिपोर्ट केलेलं असेल तर ऑनलाईन जनरेटेड रिलिव्हिंग लेटर हे कॉलेजकडनं तुम्हाला घ्यायचं आहे, इन्स्टिट्यूटकडनं राऊंड 1 मधल्या, आणि राऊंड 2 ला रिपोर्ट करायचं आहे. आता हे तुम्हाला तुमच्या लॉग इन ID मधनं मिळेल, हे कॉलेज तुम्हाला देईल, या बाबतीत थोडीशी क्लॅरिटी नाही आहे. Get an online generated relieving letter from the round 1 join institute. हा, तुम्हाला मिळालेलं जे कॉलेज होतं त्यांच्याकडनं घ्यायचं आहे रिलिव्हिंग लेटर आणि नवीन कॉलेज जाऊन रिपोर्ट करायचं आहे विदिन अ शेड्यूल. आता त्यानंतर candidate do not wish to join the round 2 allotted seats. जर तुम्हाला फ्रेश अलॉटमेंट मिळालेली आहे सेकंड राऊंडमध्ये आणि तुम्हाला ते घ्यायचं नसेल तर काय होईल? If not join till 5 PM of 3/10/2024, counselling fees will be forfeited. However, candidate can participate in subsequent round as per the eligibility criteria fixed for that round by filling in fresh choices and need to pay complete counseling fees again for registration. याचा अर्थ असा आहे की समजा राऊंड 2 मध्ये तुम्हाला एखादं सीट मिळालंय, परंतु तुम्हाला ते घ्यायचं नसेल तर तुम्ही नका घेऊ, काय अडचण नाही. परंतु तुम्ही जे भरलेलं सिक्युरिटी डिपॉझिट आहे 50,000 रुपये आणि 5,000 रुपये प्रोसेसिंग फीस हे पूर्णतः जप्त होईल. परत नव्यानं रजिस्ट्रेशन करून तुम्हाला काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये जाता येईल, परंतु तुमचं इथं 55,000 रुपयाचं नुकसान होतं. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 2 मध्ये सीट मिळालेलं असेल त्यांनी त्या ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग करा आणि अपग्रेडेशनसाठी ते जाऊ शकतात. विलिंगनेस लेटरचा फॉर्म त्यांनी जर भरून दिला तर ते तिसऱ्या राऊंडसाठी त्यांना हव्या त्या कॉलेजला ते प्रयत्न ऍडमिशनसाठी करू शकतात. जर अपग्रेड झालं तर मग ते घ्या, नाही तर मग सेकंड राऊंडला तुम्हाला कंटिन्यू करावं लागेल. ठीक आहे, आता वळूया आपण पुढचा जो काय क्लॉज आहे त्याप्रमाणे. Candidate do not wish to join the upgraded seat of round 2. इथं काय म्हणलं? Candidate do not wish to join round 2 allotted seats आणि candidate do not wish to join the upgraded seat of round 2. हे अलॉटेड, हे अपग्रेडेड. आता समजा एखाद्याला पहिल्या राऊंडमध्ये ऍडमिशन मिळालं होतं, त्यांनी घेऊन ठेवलेलं होतं आणि त्याला आता सेकंड राऊंडमध्ये जे मिळालं ते नको आहे. If not join till 5 PM, counselling fees will be forfeited. However, candidate can participate in subsequent round as per the eligibility criteria fixed for that round by filling in fresh choices and need to pay complete counseling fees again for the registration. जे इथं होतं तेच सेम इथं आहे. म्हणजे इथं तुम्हाला फ्रेश अलॉटमेंट मिळाली, तुम्ही जॉईन नाही केलं तर तुमचं डिपॉझिट जप्त होईल. या ठिकाणी तुम्हाला पहिल्या राऊंडमध्ये मिळालं होतं, तुम्ही ऍडमिशन घेऊन अपग्रेड केलं तर तुम्हाला या ठिकाणी सुद्धा रिपोर्ट करावं लागेल, नाही केलं तर तुमचं डिपॉझिट जप्त होईल. आता त्यानंतर आता इथं further, candidate must obtain online generated relieving letter for future reference and original documents from the previous round 1 join institute. हे कंटिन्यूमध्ये आहे. ज्यांना अपग्रेड केलं पण राऊंड टूला रिपोर्ट करायचं नसेल तर त्याला ऑनलाईन रिलिव्हिंग लेटर घ्यावं लागेल राऊंड वन जिथं जॉईन केलं होतं त्या इन्स्टिट्यूटकडून. आता rules for round 2 join candidate. Candidate join the round 2 allotted upgraded seat and later do not wish to retain the join R2 seats, round 2 seats in case. आता जर तुम्ही राऊंड टू मध्ये जॉईन स्टेटस आहे तुमचं, मग भले तुम्ही राऊंड वन मध्ये घेतलंय, राऊंड टू मध्ये घेतलंय, candidate can exit from the round 2 admit seats with forfeiture of counselling fees till 5 PM of 5/10/2024. इथं काय तारीख होती? 3/10 होती. तुम्हाला जर ते रिलीव्ह स्वतःला एक्झिट घ्यायचं आहे तिथून, तर तुम्ही 5/10/2024 पर्यंत एक्झिट घेऊ शकता prior 3 days prior to commencement of round 3. Round 3 सुरू होण्याच्या 3 दिवस अगोदर तुम्ही ते रिझाईन करू शकता. परंतु असं कोणी करत नाही नॉर्मली. ॲडमिशन तर घेण्यासाठीच घेतलेलं आहे, त्यामुळे शक्यतो याच्यात फारसं तुम्ही काही डोकं लावू नका. इथं काय म्हटलं पुन्हा? Such candidate are eligible for AACCC UG and state UT union territory counseling. Further, they can participate in subsequent round of AACCC UG counseling as per the eligibility criteria fixed for that round by filling in fresh choices and need to pay complete counseling fees again for registration. तर याच्यामध्ये फारसं कोणी जात नाही. याच्यात तुम्ही काय फारसं डोकं पण लावू नका. हातातलं ऍडमिशन सोडून परत एकदा नव्यानं रजिस्ट्रेशन करायचं, डिपॉझिट बी घालवायचं आणि परत रजिस्ट्रेशन करून परत ऍडमिशनला प्रयत्न करायचा, असं कोणी करत नाही. त्यामुळे काही टेन्शन घेण्याचं काम नाही. हे सगळं इग्नोर करा हे रूल्स. आता if not upgraded, round 1 admitted candidate if not upgraded round 2, तर त्यांना काय, round 1 join candidate will be treated as a round 2 admitted candidate from the date 26/9/2024 of announcement of round 2 final result, and rules of round 2 join candidate will be applicable to them. म्हणजे तुम्ही तुमचं अपग्रेड जरी झालेलं नसेल तर तुम्ही राऊंड 2 ला जॉईन स्टेटसमध्ये आहात आणि तुम्हाला थर्ड राऊंडसाठी सुद्धा जाता येईल. Candidate whose round 1 join seat have not been upgraded in round 2 and wish to retain the round 1 join seat, candidate are advised not to fill fresh choices during round 3. तिसऱ्या राऊंडला तुम्ही चॉईस फिलिंग करायचं नाही, तुमच्या पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं सीट रिटेन होऊन जाईल.
Not upgraded round 1 candidates who hold round 1 seats and want to upgrade their seat during round 3. Candidate can participate in round 3 by fresh choice filling. ज्यांना पहिल्या राऊंडला ऍडमिशन मिळालं, सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग केली, अपग्रेड झालं नाही, त्या मुलांनी तिसऱ्या राऊंडमध्ये जायचं असेल तर परत एकदा चॉईस फिलिंग कराव्या, बाकी काही करायचं नाहीये. खाली candidate wish whose seat have not been upgraded from round 1 to round 2 and do not wish to retain the round 1. Candidate whose seat have not been upgraded from round 1 to round 2 and do not wish to retain the round 1. Round 1 joint candidate will be treated as a round 2 admitted candidate from the date service no of announcement of round 2 result, final result, and rules of round 2 joint candidate will be applicable to them. Candidate can exit from the round 2 admitted seat with forfeiture of counseling fees. परत एकदा तेच आहे की बाबा पहिल्या राऊंडला मिळालं, सेकंड राऊंडला अपग्रेड केलं पण अपग्रेड झालं नाही आणि मग पहिल्या राऊंडचं तुम्हाला सोडायचं असेल तर तुम्ही 5 तारखेच्या अगोदर सोडू शकता. अर्थात तुमचं डिपॉझिट जे होतं ते घालून. असं नॉर्मली कुणी करत नाही, त्यामुळे हा पण रूल तुम्ही इग्नोर करा. आता खाली काही नोट दिलेल्या आहेत त्या एकदा शॉर्टमध्ये पाहूया. For more detail please visit AACCC. All candidate are advised to ensure the admission process. ठीक आहे, प्रोव्हिजनल अलॉटमेंट लेटर घेऊन जायचंय. Any admission made through offline mode shall be treated as a null and void. ऑनलाईनच होतं सगळं प्रोसेस, काय अडचण नाही. ठीक आहे, अगदी महत्वाच्या इन्स्ट्रक्शन होत्या. खूप सुंदर पद्धतीनं AACCCनं ह्या गाईडलाईन दिल्या. खरं म्हणजे या बाबतीत अनेक विद्यार्थी व पालकांचं कन्फ्युजन असू शकेल, परंतु या व्हिडिओमुळे ते कन्फ्युजन दूर होऊ शकतं. आपल्या सगळ्यांच्या माहितीस्तव हे पोर्टलवर असलेलं जे शेड्यूल आहे हे मी या ठिकाणी सगळ्यांसाठी शेअर केलेलं आहे. कृपया आपण या दिलेल्या गाईडलाईननुसार संबंधित ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग करा आणि आपली ॲडमिशनची प्रक्रिया पूर्ण करा. परत तिसऱ्या राऊंडला जायचं असेल तर विलिंगनेस लेटर भरून तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी पार्टिसिपेट करता येईल. सर्व ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे अशा सगळ्या विद्यार्थी व पालकांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.